हातपाय बांधले आणि कारमध्ये या पस्तीस वर्षीय तरुणाला जिवंत पेटून दिलं. वनवडा रोडवरती एका कारला आग लागली. लातूरच्या औसा पोलिसांना रविवारी मध्यरात्री अशी फोनवरती माहिती मिळाली. पोलीस काही वेळातच घटनास्थळी पोहोचले. कारला लागलेली आग खूप जास्त होती, त्यामुळं अग्निशामक दलाला बोलावण्यात आलं. गाडीला लागलेली प्रचंड आग विझवण्यात आली. आग पूर्णपणे विझवल्यानंतर पोलिसांनी त्या कारची तपासणी केली, तेव्हा त्यांना दिसलं ड्रायव्हिंग सीटवरती एका व्यक्तीचा पूर्णपणे जळून कोळसा झाला होता. यामध्ये विशेष म्हणजे त्याचे हातपाय बांधलेले होते. पोलिसांनी लगेचच वेळ वाया न घालता गाडीची माहिती काढली. त्यावेळेस समजलं पस्तीस वर्ष गणेश चव्हाण नावाचा तरुण ही गाडी चालवत होता. गणेशच्या हातामधील ब्रेसलेट देखील त्या सीटवरती पडलेलं होतं. त्यावरून हे सिद्ध झालं तो मृतदेह गणेश चव्हाणचाच आहे. त्यानंतर गणेश चव्हाणच्या मृत्यूची बातमी पूर्ण गावामध्ये पसरली. पण त्यानंतर पोलिसांना एक मेसेज मिळाला आणि त्या मेसेजमुळे या संपूर्ण घटनेचा उलगडा झाला. कारमध्ये हातपाय बांधून ज्याला जिवंत पेटून दिले तो गणेश चव्हाण नेमकं होता कोण? नेमकं असं काय घडलं होतं की त्याला जिवंत पेटून देण्याची वेळ आली? पोलिसांना असा कोणता मेसेज आला होता त्यामधून या सर्व घटनेचा उलगडा झाला? चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. रविवारी मध्यरात्री पोलिसांना वनवाडा रोडवरती एका कारला आग लागल्याची माहिती मिळाली. त्या गाडीमध्ये एका व्यक्तीचा मृतदेह होता. तो जळून पूर्णपणे कोळसा झाला होता. त्यामुळं मृतदेहाची ओळख पटवणं हे पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं. प्रथमदर्शी जेव्हा पोलिसांनी तपास केला तेव्हा त्यांना असं आढळून आलं, ज्या व्यक्तीचा मृतदेह गाडीमध्ये सापडला त्या व्यक्तीचे हातपाय बांधले होते. पण नंतर जेव्हा गाडीची बारकाईने तपासणी केली गेली तेव्हा समजलं ज्या व्यक्तीचा मृतदेह ड्रायव्हिंग सीटवरती कोळसा झाला होता त्या व्यक्तीने सीट बेल्ट लावला होता. गाडीला अचानक आग लागली, सीट बेल्ट लावला होता म्हणून त्या व्यक्तीला बाहेर पडता आलं नसावं असा पोलिसांना संशय वाटला. पण पोलिसांनी यामध्ये दुसऱ्या अँगलने देखील तपास सुरू केला. कदाचित गाडीमध्ये बसलेल्या व्यक्तीची हत्या झाली असावी. ज्या गाडीमध्ये मृतदेह सापडला होता त्या गाडीच्या नंबरवरून मालकाचा पत्ता आणि फोन नंबर काढण्यात आला. गाडीमध्ये सापडलेला मृतदेह गाडी मालकाचाच असावा असा पोलिसांना संशय होता. पण यामध्ये सर्वात धक्कादायक म्हणजे औसामध्ये राहणारे गाडीचे मालक बळीराम राठोड हे जिवंत होते. पोलिसांपुढे प्रश्न कायम होते, कोणतंही कोडं सुटलेलं नव्हतं. गाडीचे मालक असलेले बळीराम राठोड यांनी पोलिसांना माहिती दिली. त्यांची जी गाडी पोलिसांना जळालेल्या अवस्थेमध्ये सापडली होती ती गाडी त्यांचा मेवणा औसामध्ये राहणारा गणेश चव्हाण वय वर्ष पस्तीस हा वापरत होता. त्यानंतर फायनान्स एजंट म्हणून काम करणाऱ्या गणेश चव्हाणच्या घरी पोलीस पोहोचले. तिथे गेल्यानंतर त्यांना गणेश चव्हाण तर सापडला नाही. तिथे गणेश चव्हाणची पत्नी होती. गणेश चव्हाणच्या पत्नीने सांगितले, तेरा डिसेंबरच्या रात्री गणेश हा मित्राला लॅपटॉप देतो म्हणून कार घेऊन गेला, पण त्यानंतर गणेश चव्हाण घरी परतला नाही. त्याचा मोबाईल देखील बंद आहे. त्यामुळे साहजिकच गाडीमध्ये सापडलेला मृतदेह हा गणेश चव्हाणचाच असावा असा पोलिसांना दाट संशय आला. कारमध्ये ज्या व्यक्तीचा मृतदेह सापडला होता त्याच्या बाजूला पोलिसांना एक ब्रेसलेट देखील सापडलं होतं.
ते ब्रेसलेट गणेश चव्हाण हातामध्ये घालत होता. गणेश चव्हाणच्या घरी ही बातमी कळल्यानंतर त्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला. काही बातम्यांनुसार त्याचा पोस्टमॉर्टम केल्यानंतर त्याचा मृतदेह त्याच्या कुटुंबामधील लोकांकडे सोपवण्यात आला. पण खरा ट्विस्ट तर इथे येणार होता, कारण की गाडीमध्ये सापडलेला मृतदेह हा गणेश चव्हाणचा नव्हताच. कुटुंबातील लोकांनी गणेशचा मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर आक्रोश व्यक्त केला. त्याच्या मित्रांनी स्टेटसवरती फोटो देखील ठेवले. पण पोलिसांना यामध्ये कुठेतरी संशय येत होता. पोलिसांना अंदाज होता परिसरामध्ये दहशत पसरावी म्हणून हे सर्व घडून आणलं असावं, त्यामुळे कोणीतरी अशा पद्धतीने गणेशची हत्या केली असावी. पोलिसांनी गणेशच्या जवळच्या लोकांची चौकशी करायला सुरुवात केली. त्याचे कोणाबरोबर वाद होते का, त्याचं कोणाबरोबर भांडण झालं होतं का, त्याची अशा पद्धतीने हत्या करण्याचं पाठीमागचं कारण काय होतं, या दृष्टीने पोलिसांनी पूर्णपणे तपास चालू केला. पण पोलिसांच्या तपासामध्ये अनेक गोष्टी गणेशच्या मृतदेहाशी जुळत नव्हत्या. त्यामध्येच पोलिसांना गणेशबद्दल एक माहिती मिळाली. गणेश चव्हाणचं लग्न जरी झालं असलं तरी देखील त्याचे बाहेर एका महिलेबरोबर प्रेमसंबंध होते. पोलिसांनी त्या महिलेला ट्रॅक केलं, तिला ताब्यात घेतलं आणि तिची चौकशी केली. तेव्हा त्या महिलेने सांगितलं, गणेश चव्हाण हा तर माझ्या संपर्कामध्ये आहे. गणेश चव्हाण हा दुसऱ्या नंबरवरतून आपल्या गर्लफ्रेंडला मेसेज करत होता. पोलिसांनी ते पूर्ण चॅटिंग पाहिलं. त्यानंतर पोलिसांना पूर्ण खात्री पटली, गणेश चव्हाण हा तर जिवंत आहे. पण सर्वात मोठा प्रश्न होता, गाडीमध्ये जो जळालेल्या अवस्थेमध्ये मृतदेह सापडला तो कोणाचा होता? त्यासाठी गणेश चव्हाण ताब्यात येणं गरजेचं होतं. पोलिसांनी त्याच्या गर्लफ्रेंडकडून त्याचा दुसरा मोबाईल नंबर घेतला, ट्रॅक केलं, त्याचं लोकेशन काढलं. त्या मोबाईलचं लोकेशन अगोदर कोल्हापूरला दाखवत होतं. पोलिसांनी कोल्हापूरला जाऊन चौकशी केली. कोल्हापूरमधून ते लोकेशन सिंधुदुर्गला दाखवत होतं. पोलिसांनी सिंधुदुर्गला जाऊन चौकशी केली तेव्हा तिथे पोलिसांना गणेश चव्हाण हा तरुण सापडला. तेही जिवंत होता, त्याला कुठल्याही प्रकारची इजा झालेली नव्हती. पोलिसांपुढे आता दोन प्रश्न उभे राहिले. गणेश जिवंत होता तर गाडीमध्ये जळालेला मृतदेह कोणाचा होता? आणि दुसरा प्रश्न म्हणजे गणेशने आपल्या मृतदेहाचा बनाव का बनवला? तपास केल्यानंतर पोलिसांना दोन्ही प्रश्नांची उत्तरं मिळाली. तेरा डिसेंबरच्या रात्री गणेश चव्हाण हा घरामधून बाहेर पडल्यानंतर औसामधील तुळजापूर टी जंक्शन जवळ आला. तिथे गणेशला एक माणूस दिसला. साधारणतः त्या माणसाचं वय पन्नास वर्षाच्या आसपास होतं. त्या व्यक्तीचं नाव होतं गोविंद यादव. टी जंक्शनवरती थांबलेला गोविंद यादव हा दारूच्या नशेमध्ये होता. गोविंद हा नशेत असल्याचा फायदा गणेश चव्हाणने घेतला. त्याला आपल्या गाडीमध्ये बसवलं, थोड्या वेळ ती गप्पा मारल्या. त्यानंतर गणेशनी गाडी वनवाडा रोडवरती घेण्या अगोदर एका धाब्यावरती थांबवली. तिथे गणेशने गोविंद यादवला चिकन खाऊ घातलं आणि दारू देखील पाजवली. पुढे गाडीमध्ये बसल्यानंतर पूर्णपणे नशेमध्ये असलेल्या गोविंदला गाडीमध्ये झोप लागली. गणेशने वनवाडा रोडवरती गाडी थांबवली, स्वतः ड्रायव्हिंग सीटवरून खाली उतरला. त्यानंतर गोविंद यादव जो दारूच्या नशेमध्ये होता त्याला ड्रायव्हिंग सीटवरती बसवलं, सीट बेल्ट लावला, त्याच्या मांडीवरती प्लॅस्टिकच्या पिशव्या ठेवल्या, माचीसच्या काड्या ठेवल्या. आजूबाजूला कोणीच नाहीये हे बघून त्यांनी गाडीला आग लावली आणि तिथून तो पसार झाला. त्यानंतर तो कोल्हापूरला निघून गेला आणि तिथून पुढे त्यांनी गाठलं सिंधुदुर्ग. पण सर्वात मोठा हा प्रश्न होता, गणेश चव्हाणने हा सर्व बनाव केला का? गणेश चव्हाणकडे दोन मोबाईल नंबर होते. ते दोन्ही नंबर त्याने बंद केले होते. पण त्याने तिसऱ्या नंबरवरतून गर्लफ्रेंडला मेसेज केला आणि तिथेच त्याचा पूर्णपणे डाव फसला. गणेश चव्हाणने हा पूर्ण बनाव का केला याच्याबद्दल पोलिसांनी चौकशी केली तेव्हा समजलं गणेशवरती सत्तावन्न लाखाचं गृहकर्ज होतं. पूर्ण कर्ज कसं फेडायचं हा त्याच्यापुढे मोठा प्रश्न होता. त्यानंतर त्यांनी एक भयंकर प्लॅन बनवला. स्वतःच्या मृत्यूचा बनाव रचायचा. त्यानंतर टर्म इन्शुरन्समधून जे काही पैसे मिळतील त्याच्यामधून घराचं पूर्ण लोन फेडून टाकायचं. टर्म इन्शुरन्स जवळपास एक कोटीचा होता, त्यामुळं त्याच्या कर्जाचा प्रश्न कायमचा मिटणार होता. त्यासाठी त्यांनी एका व्यक्तीची हत्या केली, त्यानंतर स्वतःच्या मृत्यूचा बनाव बनवला. पण गणेश चव्हाणने हा प्लॅन एका दिवसात केला नाही. या प्लॅनिंगसाठी त्याने तीन वर्ष लावले. आपल्यावरती खूप कर्ज आहे आणि त्यामधून बाहेर पडण्याचा दुसरा कोणताही मार्ग नाही त्याच्या लक्षात आलं होतं. म्हणून त्याने तीन वर्ष अगोदरच एक कोटीचा टर्म इन्शुरन्स काढला. जर त्यामध्ये आपला अपघाती मृत्यू झाला तर आपल्याला एक कोटी रुपये मिळतील आणि त्यामधून आपलं सर्व कर्ज फिटेल, असा गणेश चव्हाणचा पूर्ण प्लॅनिंग होता. इन्शुरन्स घेतल्यानंतर त्यांनी जवळपास एक वर्षभर वाट पाहिली आणि अखेर तेरा डिसेंबरला त्याला संधी मिळाली. गोविंद यादव हा दारूच्या नशेमध्ये होता. त्याच गोविंदला आपल्या हत्येचा भाग बनवला. इन्शुरन्सचे पैसे मिळण्यासाठी एक फायनान्स एजंट म्हणून काम करणारा व्यक्ती एवढ्या खालच्या दर्जाचा विचार करल अशी कोणाला कल्पना देखील येऊ शकत नाही. गणेश चव्हाणने एका व्यक्तीचं जीवन तर संपवलंच, स्वतःचं आयुष्य देखील उद्ध्वस्त करून घेतलं. गणेशच्या एका प्लॅनिंगमुळे तीन व्यक्तीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. पहिला गोविंद यादव, दुसरा म्हणजे गणेशची पत्नी आणि तिसरा म्हणजे स्वतः गणेश चव्हाण.